जाता कुठं?
आम्ही चिचण्या ना आलोय.
हा.
चिचण्या नाही, चिचण्या.
तिकडे
कुठे भेटतील?
ह्याच्यात.
या डाकव्यांच्या कंपाऊंडात ना? वाडा आहे हा, अजून वाड्याचा राजा हा, बरोबर आहे. पण ती बायाने पुढे गेली आहे.
खाली आण तिकडनं.
हा, तिकडे आणतो आम्ही त्यांना खाली. चल चुकले संजय, चल.
मम्मा मला
ये तिकडनं खाली करा.
हा हा, आम्ही घेऊन येतो तिकडे त्यांना. हा हा हा,
कंबा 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 डंबा डंबा.
चल. घाबरी चकुली, बैल आला तशी लगेच हे करते.
मग तो बैल मेला.
त्यांच्या गळ्यात काय बांधले हो बायाच्या आणि त्या बाबूच्या?
अरे धावतात म्हणून दोन्ही.
लोंढणी काय धावतात म्हणून. छकुलीकडे गुरं बिरं कोण आणतात की नाही ग?
तिथे आम्ही पहिले गुरं चरायला आणायची.
पहिले गुरं कोण कोण आणायचं तुम्ही?
आम्ही अजून बाकी सगळे.
हा, ती बघ आली कोणाची तरी. अरे तुमचीच गुरं ती बघ. अबे नाम लिया और हाजीर.
मम्मी
तर काय अण्णा पण आहेत. हा मंगलू, चल माझ्या गुरांची नावं लक्षात येतं की बघतो. हा थांब थांब, सॉरी सॉरी मंगलू नाही, सॉरी सॉरी. हा मागचा आहे तो मंगलू आहे, ह्याचं नाव बाबू आहे.
पाटचा मार कुठे?
एम I right Chakuli? हा बाबू आहे. हा लहान होता तेव्हा आम्ही आणायचो सर्व तेव्हा.
तो तिकडे पाठी तो पाड आहे.
हा मंगलू आहे आणि ह्याचा जोडीदार होता बबलू, तो मेला ना चकुले. त्याचंही नाव बबलू होतं आणि माझंही नाव बबलू होतं. बट त्याचा थांब हो ग, त्याचा फॅक्ट असा आहे की मला घरातले काय बोलायचे माहिती आहे का, तो बैलाचं नाव बबलू म्हणून तुझं नाव बबलू ठेवलं.
आणि हा मंगळू,
बट ॲक्च्युली काय, माझं नाव पहिलं आहे, त्याच्यानंतर तो बैल आहे. ओके,
ही आमची बाया.
पण मला खूप चिडवायचे. ही बाया आहे, हीच ती बाया नाही, ते इंस्टावरती व्हिडिओ सुरू आहे या बायाच्या, because channel आता चालू केला आहे. ही छोटी बाडी मला माहीत नाही का तिच्या मागची ती
तेव्हा
पाडा आहे का, हिचा वासरू आहे का तो? बाया हाय बाया, ओळखलंस की नाही की मारा येईल भाई. खूप छान आहे ही बाया. कुठून जरी आवाज दिला ना मम्मीने, तर स्पेशली मम्मीने आवाज दिला ना तर ती कुठूनही कशी धावत येते भाई. अण्णा
ती धावत येते.
काय जाता कुठं?
आम्ही चिचण्या ना आलोय.
हा
चिचण्या नाही, चिचण्या.
तिकडे
कुठे भेटतील?
ह्याच्यात.
या डाकव्यांच्या कंपाऊंडात ना? आणि तुम्ही आता गुरं कुठं आणलीत?
वाट नाही आला कुठं?
नाही बघतो आम्ही, वाट काढतो. पण तुम्ही गुरं कुठं आणली, नदीवर ना की? मग पद्धत बघा, हे अण्णा आहेत, आकडी बिकडी लावून कोयती काठी बघा त्यांच्या गुरांशिवाय द्यायची पद्धत.
हो, त्यांनी मी फुल तोडलं.
मारायला तिकडे कुठं मसनावड्यात जातात म्हणतायत.
हो, तिकडूनच आतमध्ये जाऊ शकतो आपण.
हे मंगलू जा रे, हे जा.
काय आणू?
संच्या हाकल हाकल त्याला, काठी आहे ना हातात,
बबला का आपल्या सिक्रेट जागेवर चला.
तो घाबरतोय, तो गेला धावत.
आपण पळवूया त्याला, आपण त्याला बैल शर्यत पळवूया.
जाड्या जाड्या
पंख
मग मोराचा पंख बघितलेस? आमच्या कोकणातले बट चांगले आहेत का बघ जरा, माझ्या मित्राला पाहिजे होते, साईला.
मोराचे पंख बघा
अबे यार खराब झाले ते रे, त्यामुळे त्यांना टाकून दिलेत. म्हणजे ते पिसारा त्यांना फुलवलं असेल ना.
एकदम असे फुलवतात.
हां हां, तेव्हा ती पडलेली आहेत ती पिसं सर्व.
जरासा आहे बघा.
आहे जरासा दाखव बघे जरा.
मला मोराचा आवाज येतो.
हां यार छोटूस हे बघा मोराचा पीस असू दे, हे घेऊन जाऊ का चकुली, घरी ठेवायचं असते, जाताना घेऊन जाऊ आपण, ठीक आहे.
हा.
मोराची पिसं मिळाली आपल्याला इकडे.
हे बघा.
अण्णा चला आम्ही जातो घरी.
इकडे या, इकडे या.
कुठनं?
याला गुरांना घेऊन जा.
गुरांना पण घेऊन जाऊया, चालेल ठीक आहे. संजय चल, हा घरात जातो का? अण्णांचं असं म्हणणं आहे.
पुष्पाच्या ह्याच्यात जातो.
आम्हाला सांगा मग कुठनं कसं घेऊन जायचं. संचित चल.
ह्याला घेऊन चला पुढं.
हा म्हणजे तुम्ही ह्या बैलाला घेऊन याल. हां चालेल ठीक आहे.
धावता येते.
हां अण्णा असे म्हणताय की हां
वाड्यात बरा, वाड्यात.
हां हा जो बैल आहे मंगलू, हे आमची चकुली आहे.
हा बघा इथे पण
I am not talking about. अजून एक पीस खराब आहे, हे नको घेऊ, ते तेवढंच घे. तर हा जो मंगलू आहे ना तो वाड्यात जाण्याबदली घरात घुसतो डायरेक्ट, म्हणजे वाड्याच्या खालती घर आहे, तर वाड्यात न थांबता डायरेक्ट तो घरी जातो.
ह्याला घेऊन येता मी.
तर ते म्हणतात आम्ही त्याला बघतो काय ते, तुम्ही ह्यांना घेऊन वाड्यात जा.
पुढे जातो. वनिताच्या पुष्पाच्या कागद
हां हां बाया चल, हे चले. ह्याचं नाव काय? चकुले.
काय नाही.
हां हां ती जातील ना बरोबर चकुले? अरे या काठीवाले या पुढे या, चल बाय.
हे बघा काठी. हे घ्या.
हां हां अरे संचित चल, हळूहळू कर याला,
हे घ्या.
तुझ्या मारी टोपी. चल चकुले बाया चल.
हे बघा इथे पण एक फुल आलं.
इथं वाट असेल ना खाली डाळ, इथनं वाट बंद आहे की संचित? इथं एक वाट होती खाली झाला.
आपला मोराचं पंख खराब झाला.
हां इथं ती त्या थोडं बंद आहे की ती वाट?
आपलं सारी मोराचा पंख खराब झाला.
मोराचा मग बाया. अरे इथनंच ना काय बे तुला माहित नाही, इथनंच जातात गुरु. या खाली जाऊ दे ना इथं. हां हा हा बरोबर आहे, पण ती बायाने पुढे गेली आहे.
आणि तिकडनं
हां तिकडं आणतो आम्ही त्यांना खाली. चल चुकले संचित चल.
मम्मा मला
तिकडनं खाली करा.
हां हां आम्ही घेऊन येतो तिकडनं त्यांना. हां हां हां
हंबा हंबा कंबा कंबा डंबा डंबा.
चल घाबरी चकुली, बैल आला तशी लगेच हे करते.
मग तो बैल मला मारतो आहे.
मारकुट आहे बैल.
मग म्हणून तर मी त्याला घाबरते.
अच्छा पण तुझ्या हातात काहीतरी होतं ना मारायचं.
हा मारीचा
नाही नाही हा पीस नाही, चिचण्या होत्या ना.
तिथल्या घाबरते, तिथल्या खायला.
हां इथून खालती आली. ते बाबूला घेऊन ये संचित तूच, मी इथं इकडे थांबतो, नाही तर परत तू इकडे येईल मग.
हंबा हंबा हंबा.
चकुली थांब, चकुली इथं थांब, त्या बाबूला खालती येऊया. चायला जातोय.
मी बाबा पाठी जाते.
थांबता थांब, ते लोंढ नाही, पागल आहेस काय, असं नको करूस. लोंढणा याच्या गळ्यात, अरे कंटेंट त्याच्या गळ्यात जे होतं ना, म्हणजे लाकडाचं ते हे आहे आणि ते रशी लावून त्याच्या गळ्यात बांधलं आहे, त्याला लोंढणं म्हणतात. असं लोंढणं कशासाठी बांधतात, जो बैल जास्त धावतो किंवा जास्त मजा मस्ती करतो तर त्याच्यात ते लोंढणं बांधतात, म्हणजे जेणेकरून त्याला त्रास होईल आणि मग तो जास्त धावणार नाही किंवा उतापत्या करणार नाही. अरे बायाच्या पण गळ्यात लोंढणं आहे रे, माझं लक्षच नाही गेलं. म्हणजे हे सर्व का गुरं डांबीस आहेत मला वाटते, म्हणजे जे गुरं डांबीस असतात ना त्यांच्या गळ्यात लोंढणं बांधतात.
तो मोठा बैल आणि हा ते मोठा
पाड्याच्या नाही, because पाडा डांबीच नाही, पाडा चांगला आहे तो चकोली, ऐकलीस?
आणि बाईला मोठा तो
मंगलूच्या पण नाही. मग ही दोघं जण लय डांबीस असतील म्हणून त्यांच्या लोंढं बांधलंय.
मस्ती करायची.
मस्ती करू. ओके, तर ते आपण अण्णांच्या तोंडूनच ऐकूया, त्यांना विचारतो अण्णा हे त्यांच्या गळ्यात काय बांधलंय आणि का बांधलंय, तर ते बघूया काय उत्तर देतात. ठीक आहे, तर आता आपण वाड्यात जाऊनच व्हिडिओ बघूया. वासरू विसरू सर्व आली.
गेली तुझा
हां बाबा नो घरी बोलवली नाही? अरे हां, बाबांच्याकडे निरो आजच्या गावात देवाला निवेदन दाखवलं आणि मी इकडे चिचण्याला फिरतोय. वाडा आहे हा, अजून वाड्याचा राजा. <laughs> राजा असं बोललो because तो मोठा बैल आहे ना, त्याला जाऊ दे.
ती गाय आपली बाया बघ कशी आपली बाया एका कोपऱ्यात गेले हे.
त्याला बांधली ना पण त्यांनी कुठनं? थांब थांब, त्या मोठ्याला मंगलूला आणू आधी.
याला याला तिकडे जातो जावं
त्याला बांधायला लागते का इथं आल्यावर?
मग अरे तू धाव करतो तिकडे खाली घरात म्हणजे खाली येत नाही लवकर बाहेर.
घरात जातो काय? गेला वाड्यात. त्याला इथे दरवाजातच बांधतात, बाकी आपापली गुरं आपापल्या जागी जाऊन थांबलेत. टॉर्च चालू करूया आपण.
आता हा एकच
बाया बायाच्या जागी जाऊन थांबली, बाबू बाबूच्या जागी, आणि हा एक पाडा नवीन, हा नंतरच आहे म्हणून त्याला मला त्याचं नाव माहीत नाही.
ते बांधतात कधी बकऱ्या
अण्णा, या बारक्या पाड्याचं नाव काय?
त्याचा मोरा ठेवले.
मोरा नाव आहे काय? हां हां. आणि त्यांच्या थांब जरा ऐक.
आणि हा मोराचा पंख
आणि अण्णा त्यांच्या गळ्यात काय बांधले हो बायाच्या आणि त्या बाबूच्या?
अरे धावतात म्हणून दोन्ही
लोंढणी काय धावतात म्हणून? अच्छा, होय काय?
वाढत गेली असती दाराकडे गेली असती मुसलं.
शब्द बघा त्यांचे. आणि जे होल दिसतात ना ते त्यांचं हे मलमूत्र जाण्यासाठी, मल नाही मूत्र जाण्यासाठी. मल तर आपण त्यांचं ह्याच्याने उचलतो. फावडी असतात ती. फावडी उडी कुठं आहेत?
ते बघा
कुठं आहेत? कुठं आहेत? पागल आहेस तू, चल काय पण दाखवते. चल चल, हे बघा, तुला काय माहीत नाही, ही फावडी आहेत. म्हणजे दोन असं पत्र्याची हे आहेत त्यांना फावडीचं नाव बोलतात. आणि ते शेण उचलून मग ह्याच्यात टाकले जातं घमेल्यामध्ये. आणि हे आपले शेतीचे अवजार, नांगर वगैरे
ह्याच्या नांग
खूप काय. अजून वरती कसं चढतात ते, पेंडावरती असतो, माल्यावरती. आणि त्याला शिडी बघा, शिडी लावण्याची पद्धत. आणि इकडे उचलून ठेवतात ती, ती काढायला झाली का इथून अशी काढणार, खालती करणार, चढणार वरती वगैरे वगैरे. चला आपण तिकडे, आपल्याला मला उशीर होतो, पप्पा घरी वाट बघतात निवेद दाखवायला. आणि ही आपली शेणकं आहे, ह्याच्यात आणून शेण टाकतात. मग ही आता शेतीची कामं झाली की त्याच्यानंतर हे सुकते पूर्ण, म्हणजे ओळीवली असते, मग ते शेण काढून सुकवलं जातं वरती इकडे. हे शेतात सुकत टाकलं जातं, मग त्याची गोवरी तयार होते. असं खूप काही आहे.
पाठी ह्याच्यामध्ये एक साप गेलेला आहे.
साप गेले ह्याच्यामध्ये. चल ठीक आहे.
हा बघा, हा भांबोडा बघा.
कुठे? हां, भांबोडा भांबोडा मस्त आहे ना. खैरावरचा भांबोडा आहे का? कलर पण मस्त आहे. चल चल जाऊ दे, चल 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 तुझं.
आता तुमच्या मोबाईलमध्ये एक फोटो आहे.
अच्छा, चला आपण आता ऑलमोस्ट आलो, पोचलो.
हे बघ इथेच पडलं.
जाता आता हेच सांगतो परत, अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी ना चॅनलला सबस्क्राईब करा.
कंबा कंबा.
नाव तर माहीतच असेल, कोकणी_म्हारक्या. तर चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye. काय शिकले?
मोराचं पंख झालं.
अरे यार हां, सॉरी सॉरी, thank you.
चला मी पण तुमच्याकडे येते आता.
ओके ठीक आहे चालेल. तिकडं कोण ओरडतो का तिकडे?
तो तिथे कोणतरी माणूस आहे.
है ना, आवाज दिला त्यांना, ओरडते कोणत्या तिकडं कोण आता आवाज दिला? जाऊ दे थोडा.
ही विहीर लागते, एक पेडूक आहे.
हा व्हिडिओबद्दल खूप सांगितलं मी, लोक कंटाळतील नाही तर. चल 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 ये, घरी जातोय मी, चल. हां हां ठीक आहे, चल ये, मोराचा पंख घेऊन ये.
जा मी येते.